जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या भाजपच्या उमेदवारांचे आज आम्ही अर्ज भरतोय बरेच आज भारतीय जनता पार्टीचे भरलेले आहेत राहिलेले अर्ज उद्या आम्ही भरतोय लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे पाठबळ आहे आशीर्वाद आहे आणि लोकांच्या आशीर्वादावरती आम्ही ही निवडणूक शंभर टक्के जिंकणार आहोत लोकांच्या पर्यंत जाऊन आम्ही गेल्या काही वर्षांमध्ये अनेक विकासाचे कामं केलेले आहेत लोकांना स्वाभिमान मिळवून देण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहे आज तालुक्यातलं चित्र पूर्णपणे बदलत आहे देवाभाऊ आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे आणि लोकांना त्या गोष्टीची जाणीव आहे इथला दुष्काळ हटवण्याचं मोलाचं काम हे मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आहे या परिसरामधल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या आपल्याच सरकारनं दिलेल्या आहेत आणि त्यामुळं लोकांचा चांगला पाठिंबा भारतीय जनता पार्टीला आहे आम्ही नम्रपणे लोकांच्या समोर जाऊ आणि त्यांच्या समोर आमची भूमिका मांडू आमचे सगळे उमेदवार खूप आमचे उमेदवार आहेत आणि चांगल्या मताने निवडून येतील आम्हाला असा विश्वास आहे काल राष्ट्रवादीचा <laughs> जो गट आहे तो भाजपमध्ये बा, आला आणि एकीकडे काँग्रेसचा जो गट आहे तो शिवसेनेमध्ये गेला राजकारणामध्ये अशा गोष्टी होत राहतात आणखी पुढच्या आठ पंधरा दिवसात बऱ्याच गोष्टी होतील राजकारणामध्ये बघा आम्ही असं काही बोलणार नाही परंतु कोणी जर नवीन कार्यकर्ता तिथं जाईल रिक्त जागा नेहमी भरल्या जातात आणि त्यामुळे आपण त्याच्यावरती बोलणं हे काय मला उचित वाटतंय असं वाटत नाही तरी पण हनुमंतराव देशमुख साहेबांनी प्रवेश केल्यामुळं दिगंची जिल्हा परिषद गट विठलापूर पंचायत समिती गण आणि दिगंची गण ह्या तिन्ही जागा ह्या जा भारतीय जनता पार्टीच्या निवडून येणार आहेत अशी परिस्थिती तिथं निर्माण झाली आहे चंद्रकांत भोसले हे निलकरंजीतून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचाही प्रवेश होतोय आज ते जरी उमेदवारी अर्ज भरत असले तरी त्यांचा प्रवेश होणार आहे तर खरसुंडीमधून एक शिवसेनेचा मोठा नेता भारतीय जनता पार्टीमध्ये येतोय ज्यांनी त्या गावामध्ये सरपंच म्हणून काम केलंय असे अर्जुन सावकार हे पण शिवसेनामध्ये मधून भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत तर असे अनेक सहकारी मित्र आणखी बरेच मध्ये लोक आहेत आजच राजू जानकर जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्ह्याचे नेते होते त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये आज सकाळी दहा वाजता प्रवेश केलेला आहे तर सर्व चांगल्या विचारधारेची लोक एकत्रित येत आहेत आम्ही या निवडणुकीत सामोर जाऊ लोकांची कामं करू किती जिल्हा परिषद <coughs> समितीचे उमेदवार जाहीर के केलेले नाही नाही आज ते काय सांगण्यासारखं नाही संध्याकाळपर्यंत कळेल काही ज्यांना सगळ्यांनाच अर्ज भरायला सांगितलेले आहेत उमेदवारी एबी फॉर्म कोणाला द्यायचं ते उद्या सकाळपर्यंत ठरेल आता बऱ्याच लोकांनी फॉर्म भरलेले आहेत तर उद्यापर्यंत त्यांना अधिकृतपणे पार्टीच्या नाही बघून आता काय तिथं पण दोन तीन लोक इच्छुक आहेत त्यातून कुणाला लोक म्हणतायत उभा करा त्या सगळ्यांच्या भावना जपून प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान होईल अशी व्यवस्था केली जाईल दुसऱ्या पक्षातून आपल्या पक्षामध्ये त्यांचा नेते येतात आणि ते प्रबळ दावेदार ठरतात उमेदवारीचे मग निष्ठावंत कार्यकर्त्यांवर हा अन्याय होणार नाही हे बघा का असं काही नाही भारतीय जनता पार्टीकडं पार्टी मोठी असल्यामुळं शासकीय पद आणि संघटनेची पद मोठ्या प्रमाणात आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार खासदारांपेक्षा संघटनेतल्या पदाला खूप महत्त्व असतं कारण भाजप संघटनेवरती प्रचंड जबाबदारी देऊन काम करत असतो त्यामुळं निष्ठावंतांना त्यांचा योग्य सन्मान करणं हे भारतीय जनता पार्टीला फार काही अवघड आहे असं मला वाटत नाही आणखी काही चांगले निर्णय पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या बाबतीमध्ये येण्याची शक्यता आहे आम्ही माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मान्य मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं पत्र बघितलेलं आहे तर जे काही लोकांच्या वरती अन्याय होईल त्यांचा सुद्धा अशाच पद्धतीने योग्य सन्मान आम्ही करू कु कुणावरती अन्याय होणार निवडणूक मी राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी चौदा तारखेला फोनवरून बोललो होतो मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब कानावरती घातली की पश्चिम महाराष्ट्रातले जे प्रमुख पुणे जिल्ह्यातले दोन तीन तालुके सातारा कोल्हापूर सोलापूर आणि सांगली या प्रत्येक तालुक्यातून हजारोच्या संख्येनं मायाका देवीचे भक्त जात असतात आणि मायाका देवीची यात्रा एक ते नऊ फेब्रुवारीला आलेली आहे परंतु जो मुख्य बोण्याचा दिवस आहे तो बोण्याचा दिवस पाच फेब्रुवारीला आला आहे आणि दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोगानं पाच फेब्रुवारीच ही मतदानाची तारीख घोषित केली आहे त्यामुळं गावच्या गावं खाली होतील निवडणूक आयोग सातत्यानं प्रयत्न करत आहे मताचा टक्का वाढला पाहिजे त्याच्यासाठी जाहिराती देणं इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असेल प्रिंट मीडियामध्ये असेल किंवा वेगवेगळे सेलिब्रिटी आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांना प्रोत्साहित केलं जातं की तुम्ही मतदान करा तुमचा हक्क गमावू नका तुमचा हक्क बजावा आणि दुसऱ्या बाजूला जर लाखोच्या संख्येनं लोक मायका देवीला जाणार असतील तर हा मोठा अन्याय होईल मतदान प्रक्रियेवरती मोठ्या प्रमाणात परिणाम होईल आणि म्हणून निवडणूक आयोगाची भेट घेतली माननीय वाघमारे साहेब आणि काकाणे साहेब जे निवडणूक आयोगाचे सचिव आहेत यांना मी मुंबईमध्ये जाऊन ही सगळी बाब निदर्शनास आणून दिली आहे आणि तात्काळ त्यांनी पुणे आयुक्त आणि छत्रपती संभाजीनगर आयुक्त कारण बारा जिल्हा परिषदच्या निवडणुका घोषित आहेत दोन्ही आयुक्तांना त्यांनी आदेश काढले की तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून अहवाल घ्या हे पत्र आयुक्तांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना आलं जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार पंचायत समिती यांना पत्र काढून पूर्ण गावागावातून तलाठी आणि ग्रामसेवक यांच्याकडून माहिती घेतलेली आहे मला असं समजतंय कालच सर्व कलेक्टर महोदयांनी निवडणूक आयोगाकडे हा अहवाल पाठवलाय आणि त्यामध्ये त्यांनी प्रस्तावित केलाय की ही निवडणूक पाच ऐवजी आठ तारखेला घ्यावी आता हा सर्वस्वी अधिकार हा निवडणूक आयोगाचा आहे पण माझी विनंती आहे निवडणूक आयोगाला की याबाबतचा गंभीर विचार निवडणूक आयोगानं करावा अन्यथा आम्हाला नाईला जास्त हायकोर्ट मध्ये जावं लागेल अनेक सवंग आहेत ते तुमच्यापासून दुरावले होते है, परंतु आज जे राजू जानकर आहेत ते सुद्धा तुमच्या सोबत आलेले आहेत विनायक आहेत त्यांनी राष्ट्रवादीतून अर्ज भरलेला आहे त्यांच्याशी काय तुमचं बोलणं वगैरे संवाद झालाय का ते परत वापस येतील असं वाटतंय आता हा अर्ज त्यांनी आज भरला आहे कालपर्यंत वाटत होत की ते आमच्या सोबत येतील परंतु आता निवडणूक आहे तर मैत्रीपूर्ण निवडणूक आम्ही करू त्यामध्ये काय अडचण नाही आता राजाभाऊ आल्यानंतर जे माझ्या विरोधात आहेत त्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे की आता आपण सर्वांनीच परत जाण्याची गरज आहे जे तिकडे आहेत त्यांनी पण इकडे येण्याची आवश्यकता आहे कारण हे असंच येणार आहेत गडी हुशार आहेत ते एकदम विचारपूर्वक आलेले आहेत आणि त्यामुळं आता जर बंडू शेठचं माझं मिटतंय राजाभाऊचं माझं मिटतंय तर कुणाचंही मिटू शकतं हा पण मेसेज समोरच्या लोकांना गेलाय ते लोक बोलतायत जायचंय त्यांनी जावा पण निवडणुकीच्या नंतर जावा असं विरोधक बोलतायत मी त्यांना विनंती करतो निवडणुकीच्या नंतर नाही तुम्ही आधीच या कारण परत दोन हजार एकोणतीस पर्यंत निवडणूकच नाही त्याचा काही उपयोग होणार नाही ज्यांना कुणाला इकडे येण्याची भावना आहे अत्यंत नम्रपणे मी त्यांना विनंती करतो की अत्यंत विचारपूर्वक राजकीय निर्णय आपण घेण्याची आवश्यकता आहे आटपाडीसाठी आम्ही प्रचंड काम केलंय आटपाडीची मान उंचावण्यासाठी गोपीचंद पळकरनं मेहनत घेतली आहे महाराष्ट्रात कुठंही गेलं तर आटपाडीचं नाव निघू शकतं तर माझी अपेक्षा आहे तालुक्यातल्या लोकांच्याकडून चारीच्या चारी, चारी उमेदवार आमचे निवडून आले पाहिजेत जे लोक तिकडे आहेत त्यांना इकडे येण्याची इच्छा आहे त्यांनी सुद्धा आलंच पाहिजे आणि आम्ही त्यांचं स्वागत करू त्यांचा सन्मान करू अशी सुद्धा राजू जानकर चर्चा होते की जो गुन्हा दाखल आहे तो गुन्हा माघारी घेण्यापुरता राजू जानकर हे सोबत आलेले असं काय नाही त्यांच्यावर पण गुन्हा दाखल आहे गुन्हे माझ्यावर खूप आहेत एक गुन्हा मागे घेऊन काय उपयोग होणार आहे अनेक पोलीस स्टेशनला गुन्हे आहेत तुम्ही जर सर्च केलं तर हे पुण्यामध्ये मी अहिल्या देवींच्या स्मारकाचं उद्घाटन केलं तर तिथं माझ्यावर जेजुरीत गुन्हा आहे पुण्यामध्ये मी एम पी आंदोलन केलं तिथं माझ्यावरती गुन्हा आहे कराडचं टेंबूचं ऑफिस फोडलंय तेरा दोन हजार तेरापासून आम्ही हेल्पाटे घालतोय तिथं माझ्यावरती गुन्हा आहे गुन्हे अनेक आहेत सामाजिक जीवनामध्ये अनेक गुन्हे होत असतात त्यामुळं आमची ना अजून त्या गुन्ह्याची चर्चा झाली नाही राजाभाऊच्या आमची त्याच्यावरती आमची चर्चा नाही आम्ही एकत्रित होतो एका ताटात जेवलो होतो त्यांनाही वाटलं की आपण सोबत जाण्याची आवश्यकता आहे आम्ही त्यांना विनंती केली आणि आज ते आमच्या बरोबर आलेले आहेत ते पुढच्या चार आठ दिवसात मोठा धमाका काहीतरी करतील अमरसिंह चला पुलाखालन बरंच पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे आता निवडणुकीच्या नंतर या सगळ्या विषयावरती बोलू बापू आणि आम्ही आता बापू साहेबांच्या नेतृत्वातच आम्ही निवडणूक लढवतोय त्यामुळं अत्यंत एक जिन्सीपणा एकत्रितपणा आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या कामामध्ये आहे आणि तो तुम्हाला कृतीतून दिसेल आटपाडीच्या नगरपंचायतचा विजय हा तर त्याच एक उदाहरण आहे जर बापूसाहेब आम्ही मनाने एकत्र झालो नसतो तर तो विजय झाला नसता जिल्हा परिषद मध्ये सुद्धा हाच निकाल निवडणुकीनंतर त्यांच्या प्रकरणावर हो निवडणुकीनंतर येतील हो कुठले नाही असं काय नाही तो विषय वेगळा आहे